इथे पाहायला मिळतील. स्ट्राईक एंडला प्रवीण आणि दुसऱ्या बाजूला आपण पाहतोय जंगली. तर पहिला बॉल टाकण्यासाठी सज्ज होतोय एक रफ्तार का राजा मयूर शिंदे. पहिलाच बॉल हवेमध्ये, बॉल जरूर आहे, बराच काळ बॉल हवेमध्ये, चार क्षेत्ररक्षक. Oh my God! Ball वरती गेले होते परंतु बॉल हातातून निसटलाय आणि मिळाला त्या दोन धावा. बराच वेळ काळ येथे बॉल हवेमध्ये आपण पाहायला मिळाला. मयूर शिंदे धावत गेले, बॉल कडे नजर ठेवली होती, बॉल स्पर्श करून गेला परंतु हातातनं कॅच सुटली गेली की मॅच सुटली गेली. मी पहिलंच म्हटलं या मॅच मध्ये तुम्हाला धावा जरूर पाहायला मिळतील. तर तयार होते पुन्हा एकदा जबरदस्त फाईट पाहायला मिळते. बॅटने खेळण्याचा प्रयत्न करतो, आलाय तो डॉट बॉल, वेगवान बॉल, बॉल टप्पा खाल्यानंतर खाली राहिलाय, आलाय तो डॉट बॉल. पहिला बॉल जरूर इथे हवेमध्ये होता, कॅच सुटली गेली, मयूर शिंदे आले होते परंतु आता बॉल आलाय तो डॉट बॉल. प्रवीण आणि आपण पाहतोय संतोष जंगली. रफ अँड टफ इथे कबड्डी मॅच पाहायला मिळेल, रन इथे पाहायला मिळतील. थोड्याच वेळामध्ये पावसाचं देखील आगमन होईल. ओहो, बॅटची आतली कडा घेतली, एक सिंगल मिळते, दुसऱ्या धाब्याचा प्रयत्न केला जाईल का? नाहीये, एकच सिंगल मिळते. बॉलवरती संतोष जंगली मागच्या मॅच मध्ये एकूण धावा जमवले होते 29. या मॅच मध्ये कसा त्याचा डावा येईल, या मॅच मध्ये कशी बॅटिंग असेल, कशा पद्धतीनं खेळेल तो. हिरवं निसर्गमय वातावरण, पावसाळी रबर बॉलची पहिली स्पर्धा, पहिला हंगामा, पहिला मॅच मध्ये पहिल्या स्पर्धेत कोण हा करंडक उचलेल? बॉलर तयार होतोय. Oh my God, what a bowling, what a speed! आलाय तो डॉट बॉल, परंतु एक सिंगल मिळते. डिक्लेअर झोनच्या माध्यमातून एक सिंगलच्या मदतीने धावा झाले ते एकूण 4 धावा. ही फाईट जबरदस्त होणार आहे. मागच्या मॅच मध्ये कुरुशी टीमनं देखील 18 धावांवरती फलंदाजांना रोखलं होतं. तीच कुरुशी टीम टॉस जिंकल्यानंतर घेतली फिल्डिंग आणि आतापर्यंत धावा दिल्या त्या मयूर शिंदेनं एकूण 4 धावा. दोन्ही फॉर्मॅटमध्ये चांगली गोलंदाजी करतो मयूर शिंदे आणि तेच इथे पाहायला मिळत आहे. परंतु संतोष जंगली यांचा फटका फसला गेलाय. पाहू शकाल तुम्ही, बॉलची झाली एक गोटी आणि फलंदाजानं गाठलाय बाहेरचा रस्ता गाठी. संतोष जंगली मागच्या मॅच मध्ये मॅन ऑफ the match घेतली, ते हिरो ठरला होता. परंतु आता आपण पाहिलं तर एलिव्हेशन कमी होतं, डीपेस्टा कव्हरला क्षेत्ररक्षक तैनात होता. वेट अँड वॉच, नजर ठेवली बॉलवरती आणि संतोष जंगली सारख्या फलंदाजाला पाठवलंय मयूर शिंदेने माघारी. अफलातून अफलातून इथे प्रत्येकाकडनं बेस्ट पाहायला मिळेल असं वाटतंय की या मॅच मध्ये काय होईल. फक्त धावा झाले ते 4, 0.4 4 बॉल्स एकूण बॉल झाले ते 4 धावा झाले, 4 विकेट देखील घेतले. या मॅचचा आपण या इनिंग्सचा आपण पाहिलं तर ओव्हरची आतापर्यंत आपण कहाणी पाहतो. या ओव्हरमध्ये विकेट देखील आले, या ओव्हरमध्ये डॉट बॉल देखील आले, त्या ओव्हरमध्ये एक्स्ट्रा रन देखील आलेत. एकूण धावा झाले ते 4 धावा स्कोर वरती. नवीन बॅटर मैदानाच्या आतमध्ये दाखल झालेत. टीम गावडसे टीम 3 नंबरसाठी राहुलला आपण पाहतोय, परंतु वेगवान बॉल अगदी थोडासा लांबवर दूरवर ठेवला, आलाय तो डॉट बॉल आणि ओव्हरची होतीये ती समाप्ती. आणि एका षटकाच्या समाप्तीनंतर प्रथम बॅटिंग करत असताना गावडशी संघ पोहोचलाय तो एकूण 4 धावेंवरती. कमालीचा आपण षटक पाहतोय. गोलंदाज मयूर शिंदेचं भन्नाट वेगानं बॉल प्रत्येक रिलीज केला, त्याच्यामध्ये एक वाईट देखील दिला आणि धावा आतापर्यंत 4 धावा. दुसऱ्या ओव्हरसाठी आपण पाहतोय बॉलर स्वप्नील शिंदे उर्फ लाल्या. जबरदस्त इथे गोलंदाजी पाहायला मिळते. प्रवीण आतापर्यंत पाहतोय 3 धावांवरती तो खेळतोय. घेर टाकावा लागेल, घेर चेंज करावा लागेल, मोठे फटके खेळावे लागतील, तो प्रयत्न करावा लागेल आणि तो प्रयत्न येणं महत्वाचं असणार आहे. बॅटिंग करणारे टीम गावडशी संघ स्वप्नील शिंदे पहिला बॉल टाकण्यासाठी सज्ज होतोय. पहिल्या बॉल वरती रबर शॉट टाकलाय, बॉल चालाय ते सीमारेषेच्या बाहेर, फ्लडिंग क्रॅकिंग कडक बेधडक चरण. पहिल्याच बॉलवरती इरादे स्पष्ट केले, पहिल्या बॉलवरती मन बनवलं, हाफ ट्रॅकर होता, टायमिंग त्याच्यावरती प्रॉपर आणि मिळात त्या 6 धावा. आता झटपट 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 आता गाडी याच अँगलने न्यावी लागेल, गाडी याच अँगलने सुसाट करावी लागेल. रस्ता मोकळा आहे त्यावेळेस गाडी सुसाट चालते आणि ही गाडी आता कशा पद्धतीने चालणार, नाव आहे प्रवीण. पहिल्या बॉलवरती आलाय षटकार. टीमचे टोटल आतापर्यंत आपण पाहतोय 10 धावा स्कोर वरती. दडपण, दबाव, दहशत हे दोन्ही टीम कडनं पाहायला मिळणार, परंतु यावेळेस कमबॅक केलंय. हम भी किसी से कम नहीं, आप में है दम, हमारे पास है विश्वास. आणि तेच इथे विश्वात्मक हा बॉल रिलीज केलाय. बॉलला थोडं पाटणी पाठी ठेवलं, अँगल चेंज केला, गतीमध्ये परिवर्तन, स्लोवर बॉल, डट बॉल. चांगला इथे बॉलिंग इथे अटॅक मध्ये पाहायला मिळाला आपल्याला. स्वप्नीलच्या बाद शरीराचा भेद घेतलाय, सिंगल मिळेल या बॉलवरती. फुटबॉल स्टाईलने बॉलला खेळलाय, सिंगल मिळते, दुसऱ्या धावेचा केलाय प्रयत्न आणि तोपर्यंत इथे 2 धावा बघता बघता ही ते दोन्हीच्या नजरेच्या समोर, परंतु पंचांचा इशारा आलाय तो एक डिक्लर.
डिक्लर रन्स मिळते इथे. मयूर शिंदेचं षटक आपण पाहिलं, 6 धावा 4 धावा दिल्या होत्या, आतापर्यंत 11 धावा स्कोर कार्ड वरती. प्रवीणला आता इथे दोन हात करावे लागतील, मॅच जिंकायची आहे तर धाव संख्या उभारावी लागेल, कारण का आपण पाहिलं तर यंगस्टार कुरोशी टीमचा बॅटिंग ऑर्डर लाईन ही खूप जबरदस्त आहे, त्या कारण तुम्हाला बॅटिंग करावे लागेल. Oh my God, no look shot, पण लेग रिजन मध्ये तिथे मिळेल फक्त एकच सिंगल. सिंगल मिळते. टीमची टोटल आतापर्यंत 12 धावा स्कोर कार्ड वरती. दुसऱ्या षटकाचा स्पेल आपण पाहिलं तर स्वप्नील मध्ये पहिल्या बॉल वरती षटकार ठोकला, तदनंतर कमालीची कमबॅक, कमालीची वापसी, विकेट घेतल्या नाहीयेत परंतु रन्स देखील तेवढ्याशा फार दिल्या नाहीयेत. तो प्रयत्न करतायत, खास करून प्रवीणला आपण पाहतोय कित्येक वर्षाचा, बराच वर्षात त्याला देखील म्हणून आहे. दोन्ही संघ आपण पाहिलं तर क्वालिटी आहे, दोन्ही संघाकडे ताकद आहे, भेदक छदक अशा सर्व गोष्टी त्यांच्याकडे आहेत. बरं तयार पुन्हा एकदा स्वप्नील शिंदे, बॅटची कडा, हो माय गॉड, कॅचची नामी संधी उपलब्ध झाली होती परंतु थोडासा बाजूने बॉल चाललाय, आले ती सिंगल रन्स. मागच्या मॅच मध्ये 18 धावा दिल्या होत्या, चला बॉल द्यायचा आहे. मोठा स्ट्रोक खेळण्याचा प्रयत्न जरूर केला अशोकजी, परंतु तिथे मात्र सिंगल येते. सिंगलने काहीसा फरक पडणार नाहीये कुरोशी टीमला. बॅटिंग झोन त्यांचा चांगला आहे, तशा पद्धतीने गावडोशी टीमला मागच्या मॅच मध्ये जबरदस्त प्रभावित केलं होतं गावडोशी टीमनं, परंतु पुन्हा एकदा फटका फसलाय, परंतु गेलाय तो एक धावेसाठी. एका दुक्का से काम नहीं होने वाला है, मैच के मंजिल तक जाना है, मैच को जीतना है तो 24 छक्के लगाने पड़ेंगे. जिस तरीके से बारिश होती है ना, तूफानी बारिश, तशी मात्र बॅटिंग करावी लागेल. 14 धावा स्कोर कार्ड वरती षटकाची होतीये समाप्ती आणि या षटकामध्ये या धावा आल्यात ते एकूण या षटकामध्ये धावा आल्यात ते एकूण 10 धावा. पहिल्या बॉलवरती षटकार जरूर आला होता, असं वाटलं की कुठेतरी धाव संख्येला आकार चांगला दिला जाईल, परंतु असं काही घडलं नाही. मागच्या फक्त 5 बॉलवरती धावा आल्या त्या 6 आणि तिसऱ्या षटकासाठी ते आमंत्रित केलंय बॉलर सुजलला. मागच्या मॅच मध्ये कमालीची बॉलिंग केली आणि ठरला होता मॅन ऑफ the मॅचचा हिरो. आणि स्ट्राईक एंडला सध्या आपण पाहतोय राहुल आणि शेवटचं स्लॉगिंग ओव्हर, हाडामारीचं षटक. या षटक मात्र धावा किती येणार? आलाय तो पहिला बॉल डॉट. वा, जबरदस्त इथे बॉल आपण स्पीड पाहतोय. गोलंदाज सुजल पहिला बॉल डॉट टाकण्यामध्ये यश आलंय. 5 बॉलचा खेळ बाकी आहे. टीमची टोटल आतापर्यंत झाली आहे 14 धावा. मागचा मॅच आपण पाहिला, 10 रन झाल्या होत्या, 11 धावा जमवायच्या होत्या. सोनार टीमनं फाईट केली, अधिक उचली आपण पाहतोय बाम्स. दारू पिएगा तो डाउन्सर और गेंद थोड़ी अधिक उछाल देती है, उसको कहती है दोस्तों बाउंसर. आणि तो प्रयत्न राहिला गोलंदाजाचा, आलाय तो वाईट, एक अतिरिक्त धाव, 15 धावा स्कोर वरती.
जबरदस्त ही स्पर्धा होतीये. दोस्तीच्या दुनियातले राजा माणूस आज खरं तर आपण पाहिलं तर दोस्तीची साथ मिळते या स्पर्धेला. आलाय तो इथे डॉट. मागच्या मॅच मध्ये याच टीमनं एकूण 42 धावा जमवल्या होत्या, परंतु आता आपण पाहिलं तर यंगस्टार कुरोशी टीम अगदी जमिनीची बाजू म्हटली तर चांगली बॉलिंग अटॅक पाहायला मिळतोय, चांगली फिल्डिंग पाहायला मिळते आणि त्याच पद्धतीनं फटका फर्स्टला गेलाय. सागरने प्रयत्न जरूर केला होता, परंतु चाललाय तो डिक्लेअर झोन मध्ये एक धाव सिंगल मिळते. काय झालंय काय माहित विनोदजी, ही तिसरी मॅच आहे, स्कोर काय होत नाहीये, काहीच कळे ना. आईर टीमनं सुरुवात केली, काय नसपटी पण म्हणावं लागेल, तशा पद्धतीनं काही होतच नाहीये, धावाच येत नाहीयेत आणि तशा पद्धतीनं आपण ही स्पर्धा पाहतोय. पहिल्या 3 मॅच मध्ये चांगली बॅटिंग झाली, यावेळेस आडव्या बॅटना, परंतु बॅटची कडा काय नशीब आहे का काय, काय जमेना का काय. बॉलिंग अटॅक चांगला होतोय प्रत्येकाकडून आणि सुजलला आपण पाहतोय पुन्हा एकदा डॉट, पण त्याच्यामध्ये विकेट आणि धावा झाल्या स्कोर कार्ड वरती एकूण 15 धावा. लाजवाब, अप्रतिम, चाणाक्ष चाबूक सध्या गोलंदाजी. आतापर्यंत धाव फक्त दिली आहे या गोलंदाजानं, यंगस्टार युवा गोलंदाज. खरोखर ज्या पद्धतीने आपण पाहतोय
रबर बॉलची मजा चालली स्पर्धेची, तिकडं पार्टीची मजा.
आणि बघा इथे काही ना नाही नशा असते, काही ना दारूची नशा असते, काही ना चहाची नशा असते, तर काही ना क्रिकेटची नशा असते. तिकडे कुठे बाजूबाजूला पार्टी चालली आहे, तिकडे टपरीवरती कोण आहे चाय सिगरेटची मजा घेत असतो आणि इथे मात्र पाडलांची गोलंदाजी, आलाय तो डॉट, त्याच्यावरती सिंगल आणि धावा झाल्या स्कोर कार्ड वरती ते एकूण 16 धावा. मॅच मध्ये मजा नाहीये, दुपारचं सत्र आहे, कदाचित भूक लागली असेल फलंदाजांना, बॉल ट्रॅव्हल होत नाहीये. एक षटकार प्रवीणच्या बॅटमधनं आला आणि सध्या आपण पाहतोय फलंदाज आडव्या बॅटने क्या कर रहा है भैया, मजा नहीं आ रहा है, ये मजा नहीं है विनोद जी, मजा आना चाहिए, सजा है. फक्त धावा झाल्यात त्या 16 16, 17 धावा आणि 18 धावांची आवश्यकता. मागच्या मॅच मध्ये यंगस्टर कुरोशीच्या गोलंदाजाने धावा दिल्या होत्या फक्त 18 आणि आता मला वाटतं कमी दिली आहे, 17 धावा 18 धावांची आवश्यकता असणार आहे. मॅच मध्ये कदाचित रंगतदार होईल, कारण का सध्या आपण क्लायमेट आपण पाहतोय गोलंदाज बहरलेत या क्लायमेट मध्ये. यानंतरची मॅच विजेता विजेता.
स्वराज्य पेटपार आणि गाडवली दोन्ही टीमचे कॅप्टन्स आपण टॉससाठी यावं. स्वराज्य पेटपार आणि गाडवली. त्याचप्रमाणे रेणुशी टीमचा कॅप्टन्स आपल्याला विनंती आहे की आपण या मुख्य व्यासपीठावरती यावं. आपला इथे सन्मान करण्यात येत आहे आयोजक कमिटीच्या माध्यमातून. रेणुशी टीमचा कॅप्टन्स आपल्याला विनंती आहे की आपण मुख्य व्यासपीठावरती यावं. विनोदजी, या स्पर्धेत आपण पाहिलं तर प्रत्येक कॅप्टनचा इथे सन्मान करण्यात येत आहे. चला लगेच बॅटर मैदानामध्ये पाठवायचं आहे. चला टॉससाठी या. टीम स्वराज्य पेटपार आणि गाडवली दोन्ही टीमचे कॅप्टन्स आपण टॉससाठी या. लो स्कोरची मॅच अगदी आपण 3 मॅच आपण पाहतोय. त्याचबरोबर 18 धावांची आवश्यकता या मॅच मध्ये आणि प्रत्येक मॅच आता लो स्कोरच्या मॅच होत चाललाय. काय असं वाटतंय की कदाचित विनोदजी भुताटकी देखील आली असेल, सांगू शकत नाहीये. पावसाळी क्रिकेट आहे, कारण का आजूबाजूला आता जंगल आपण पाहतोय, जंगलातून एखादं भूत आले, काही गोष्टी अशा होत असतात. परंतु ती भूताटकी कधी जाईल, नेक्स्ट मॅच मध्ये कदाचित जाऊ शकते का, हा देखील प्रश्नचिन्ह आहे. चला दोन्ही टीमचे कॅप्टन्स आणि आपण टॉस करतोय. खरं तर जबरदस्त आपण पाहिलं तर ही मॅच स्वराज्य पेटपार आणि गाडवली या दोन संघाच्या दरम्यान. चला कॉइन स्पिन करायचा आहे आणि इथे टॉस केला जाईल. जबरदस्त स्पर्धा आपण पाहतोय. जाऊया मॅच कडे. 18 धावांचे लक्ष. बॅटिंगसाठी दोन फलंदाज मैदानामध्ये दाखल झालेत. गाडवली टीमने इथे टॉस जिंकलाय. चला गाडवली टीम्स यांनी टॉस जिंकला आणि त्याचबरोबर कोयना सलोशी कांडाती क्रीडा प्रतिष्ठान महाबळेश्वर अंतर्गत ही स्पर्धा पाहतोय. पहिलाच बॉल जबरदस्त आक्रमण केलंय आपण पाहतोय. या नजरा या ग्राउंड मध्ये बाजूला आपण पाहिलं तर हिरवा हिरवा पाला, ऐसा लंबा लंबा छक्का मारेगा, झुकेगा नहीं साला. पहिल्याच बॉल वरती आक्रमण चढवलंय आणि आल्या त्या एकच सिंगल. ओ my God, अप्रतिम आपण फिल्डिंग पाहतोय. असं वाटलं की कदाचित विनोदजी हा षटकार गेला, परंतु जबरदस्त आपण पाहिलं क्षेत्ररक्षण इथे पाहायला मिळतोय. सिंगलनी सुरुवात झाली या इनिंगची, सिंगल मिळते पहिल्या बॉलवरती. 18 धावा. लो स्कोरचा मॅच इथे पाहू शकाल तर बॉलला चेक केला पहिला फटक्याला आणि स्क्वेअर लेग मध्ये आपण पाहतोय आणि तिथे मात्र धावा मिळतील एक सिंगल.
पुन्हा एकदा एक सिंगल. सागर आणि स्वप्नील हे दोन आघाडीचे फलंदाज लीड करण्यासाठी बॅटिंगसाठी गेलेत. लो स्कोरचा मॅच आहे. आता खरी गोलंदाजीची कसरत आणि त्याचप्रमाणे हलचल इथे पाहायला मिळेल क्षेत्ररक्षकांची. क्षेत्ररक्षकाची साथ हवी आहे. एकात मोठा फटका, मॅचला रंगत येईल, मॅच अगदी जवळ येईल. सागर आपण पाहतोय त्याची स्ट्रॅटेजी आहे. हो हो हो, थोडा शरीरापासून दूर ठेवलाय. आलाय तो डॉट बॉल. गोलंदाज संतोष जंगलीला आपण पाहतोय. मॅच मध्ये जबरदस्त फाईट होईल, त्याच्यामध्ये तीळ शंका नाहीये. यांचा देखील प्रयत्न हेच असणार आहे. पुन्हा एकदा चांगला बॉल, परंतु व्हाईट बॉलचा कॉल आलाय पंचांचा. एक सिंगल मिळते, 3 धावा स्कोर कार्ड वरती. काल मंत्र देण्यासाठी आपण पाहू शकाल स्वप्नील शिंदे, कारण का दोन्ही बाजू इथे दमदार आहे. दोन्ही बाजू नाण्याच्या बाजू या दोन्ही सारख्या असतात आणि कोणाचं नाणं आता खणखणीत वाजेल. हो, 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 फटका जरूर आलाय, परंतु क्षेत्ररक्षक तैनात तिथे होते प्रवीण आणि फलंदाज झालेत सागर बात. मॅचला मजा येईल, मॅचला मजा येईल. ऐकत रहा, पाहत रहा. ही मॅच लो स्कोरची असली म्हणून काय झालं, ही मॅचला फाईट देण्यासाठी गोलंदाज देखील तयार आहेत. हवेमध्ये बॉल होता, लँड करण्याचा प्रयत्न केला होता, परंतु लँड मार्क आतमध्ये राहिला आणि फलंदाज सागर हा बाद झालाय. त्याचबरोबर कोयना सोलोशी कांदाटी प्रतिष्ठानचे अध्यक्ष सन्माननीय श्री प्रकाशजी माने साहेब यांचं इथे आगमन झालेलं आहे. करूया आपण त्यांचं या मुख्य व्यासपीठावरती सहर्ष स्वागत. यावं आपण मंचावरती, आपलं सहर्ष स्वागत आहे. मयूर शिंदे उर्फ नाम्या मैदानाच्या आतमध्ये दाखल झालाय आणि धावा झाले स्कोर कार्ड वरती एकूण 3 धावा. लो स्कोरचा मॅच आता मोठा बनत चाललाय. हो, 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 जबरदस्त भन्नाट वेग, परंतु टप्पा दिशा ही खराब आहे आणि धावा आतापर्यंत वाढली जाते. ते एक सिंगल आणि एक सिंगलच्या मैदानात धावा झाल्या स्कोर कार्ड वरती, ते एकूण 4 धावा. लो स्कोरचे मॅच, अगदी हा तिसरा मॅच आपण पाहतोय. रन्स होत नाहीयेत आणि हवाची दिशा आहे ती आता गोलंदाजाला ठरते. त्या हवेच्या दिशेने तो गोलंदाजी करतोय. त्या एंडने आपण पाहिलं तर फलंदाजांना थोडस अडथळा प्राप्त होतोय. बॉल तेवढासा ट्रॅव्हल होणार नाहीये आणि त्याचा मोबदला मग तर गोलंदाजाला मिळतोय. अजून एक इथे भन्नाट बॉल, जबरदस्त आलाय तो डॉट बॉल. या मॅचला मजा येईल. कदाचित बुटाटकी झाली असं मला देखील वाटतंय. मगाशी वाटत नव्हतं परंतु आता वाटतंय, कारण का तिसरी मॅच लोएस्ट स्कोरची ती देखील कदाचित शेवटच्या बॉल पर्यंत जाऊ शकते. परंतु स्कोर मारा, बॉल चालला इथे सीमारेषेच्या पलीकडे, परंतु मिळेल ती फक्त एक सिंगल. प्रयत्न चांगला राहिला होता. स्क्वेअर कट आपण पाहिलं मयूर शिंदेचा, परंतु बॅकअप लाईन बॅक साईड या मैदानाची थोडीशी खराब आहे. समोरच्या दिशेला पोषक आहे. समोर इथे कसाही कुठेही झोपून उभा राहून उडून कसाही तुम्ही बॉल मारू शकता.
No team meeting, only fighting. धावा झाल्या स्कोर कार्ड वरती ते एकूण 5 धावा पहिल्या षटकाची समाप्तीनंतर. गोलंदाज आपण पाहू शकाल, आता थोडी गोलंदाजीची कसरत आहे, कारण का समोर मयूर शिंदे, स्वप्नील शिंदे, लाला हे दोन आक्रमक फलंदाज, परंतु गोलंदाजीची वावा होते, गोलंदाजी चर्चा राहिली आहे तिसऱ्या मॅच मध्ये देखील. आता बॉल आहेत 12, जिंकण्यासाठी गरज आहे ती कोण 13 धावांची. 12 बॉल 13 धावांची आवश्यकता. मॅच ऑन दोन्ही टीम साठी आतापर्यंत मॅच ऑन आहे. जबरदस्त या हंगामामधली पहिली स्पर्धा. आणि विनोदजी आपण माहिती पहिली स्कोरची मॅच असली, परंतु मॅच मध्ये रंग बदलतात, रंग बदलणारा सरडा, रंग बदलणारा क्रिकेट हे तुम्हाला पाहायला मिळतंय. बॉलर तयार होतोय दुसऱ्या षटकासाठी राहुल, आणि समोर आपण पाहतोय स्वप्नील शिंदे. यावेळेला स्वप्नीलच्या आडव्या बॅटनं बॉलची झाली इथे गोटी, बॉल चालला इथे सीमारेषेच्या बाहेर. एवन क्वालिटीचा दर्जेदार देखना, ब्युटिफुल, पॉवरफुल, हाय आणि हँडसम बॉल चाललाय 6 धावांसाठी गोल. आक्रमण केलं या बॉलवरती. जसे आपण मागच्या इनिंग्स मध्ये पाहिलं स्वप्नील शिंदेवरती पहिल्याच बॉलवरती दुसऱ्या ओव्हरवरती आक्रमण केलं होतं आणि तेच इथे यरलं. गोलंदाजचा टप्पा पाहिला आणि तदनंतर दिलेली ही दिशा झाली ती 6 धावांसाठी. टीमचे टोटल 6 धावांनी 11 धावा स्कोरकार्ड वरती. मॅच जवळ आली आहे षटकारानं. अगदी आता फक्त 8 धावांची आवश्यकता आहे. हलक्या हाताने केलाय, उडून बॉल मारलाय आणि तिथे मात्र एक धाव घेतली आहे. दुसऱ्या धावेचं जोखीम पाहू शकाल. जशी एखादी मयूर शिंदेला जर मला पाहिलं ना तर एखादी झाडची कशी फांदी हलते तसा हा खेळाडू आहे, अगदी लवचिक तसा हा खेळाडू आपण पाहतोय. खरोखर त्याच्याकडे पाहिलं की तसंच वाटतं आणि एकदम शफल खेळाडू, चिता देखील म्हटलं तरी काही हरकत नाहीये. 2 धावा, टीमची टोटल एकूण 13 धावा. 5 धावांची आवश्यकता आहे आतापर्यंत. यावेळी जबरदस्त फटका आला इसा कव्हर मध्ये, बॉल चालला इथे सीमारेषेच्या बाहेर. समजदारीचं क्रिकेट ना शोना ना बाबू ना मुन्ना गेंद जाएगी टुन्ना टुन्ना 4 4 फ्रान्स. जबरदस्त इथे फलंदाजी पाहायला मिळते. अटॅक केला, टार्गेट केलं आणि समजदारीचं क्रिकेट. पहिल्या ओव्हरमध्ये विनोदची धावा आल्या होत्या नव्हत्या, परंतु आता गोलंदाजाला चूज केलं, गोलंदाजाला टार्गेट केला. हो हीच ओव्हर आहे, या ओव्हरमध्ये धावा बनवायच्या. आणि हे आपण पाहिलं तर एखादी स्पेशल ओव्हरची आवश्यकता असते तशी या ओव्हरला स्पेशल करून टाकले. इथे पाहू शकाल स्विच रिव्हर्स शॉट अटेम्प्ट केलाय, बॉल चालला इथे सीमारेषेच्या बाहेर. पुन्हा एकदा केला इथे वार, बॉल गेलाय सीमा पार, मिळालाय 4 आणि संघ झालाय विजयी यंगस्टार कुरोशी. दुसऱ्या ओव्हरमध्ये तिसऱ्या बॉलमध्ये मॅचला फिनिश केलंय. नंतरची मॅच देखील रपान टप होईल, परंतु लोएस्ट स्कोरचा मॅच. चला पटापट, जास्त वेळ घेऊ नका. आणि मॅन ऑफ the match हकदार ठरलाय नो डाऊट सुजल. या सुजल या, यंग स्टार गोलंदाज. 2 रन्स आणि 1 विकेट.
जबरदस्त गोलंदाजी या दोन मॅच मध्ये केले. एक नवा सितारा, कणकणीत जसं एखादं फळ नवीन येतं, पहिला मोहर लागतं, त्याचं फळ तयार होतं आणि खरं तर मोहर लागल्यानंतर हे कुरुशी टीम साठी हे एक फळ झालंय. आणि जबरदस्त अफलातून आणि त्यांना सन्मानित करण्यात येत आहे. मी विनोदजी जाधव यांना विनंती करतो की त्याला आपण त्याचा सन्मान करावा. जबरदस्त एक ओव्हर आणि त्याच्यामध्ये 2 रन्स आणि एक विकेट. गोलंदाज सुजय.